कुठं तर बाहेर जायचं म्हटलं की असे होत असते बघा हे.
मी आणि सागर निघालो दुकानात, कारण
तर नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल हा LED screen का दाखवला आहे, तुम्हाला माहिती पुढे सगळं सांगण्यात येईल. तर नमस्कार मित्रांनो, मी आणि सागर जात आहे आपल्या शॉपकडे. आपलं शॉप आहे उदगावमध्ये, BCom चहावाला म्हणून आपलं शॉप आहे. आपल्या शॉपमधील LED board बंद पडला होता, तो रिपेअरला घेऊन जाण्यासाठी आपण जात होतो. मग आम्ही पोचलो आपल्या शॉपमध्ये. बघू शकता आपलं हे शॉप आहे. आपल्या दुकानातील LED board हा बंद पडला होता. आता हा आपण बोर्डमुळे ग्राहकांच्यावरती प्रभाव भारी पडतो, म्हणून आजच आपण घेऊन चाललो रिपेअरला. आपलं शॉप तुम्हाला बाहेरून दाखवतो आणि पत्ता कुठे आहे आणि शॉप आपल्या कशा प्रकारे आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, आपल्या शॉपचा पत्ता आहे सांगली जयसिंगपूर रोड, उदगाव, सुरभी पॉन शॉप शेजारी, उदगाव जयसिंगपूर. वाडीला जर जाणार असेल तर तुम्ही आपल्या शॉपला भेट देऊन जावा. आपला चहा एक नंबर आहे. मग LED board बाहेर काढलो घेऊन जाण्यासाठी. आता LED board आता घेऊन जाणार आहे रिपेअरला. मग काय उचललो, उचलून त्याला काकात घेतलो, काकात घेतलो आणि मग चाललो आम्ही आता रिपेअर करण्यासाठी. मग आम्ही पोहोचलो जयसिंगपूरमध्ये. पण आपल्याला जायचं होतं पट्टणकोडोलीला. बसवाला बघा आता कसा आडवा मारतोय आमच्या बघा. या पण आम्ही महाराजांचा पुतळा दिसला, लगेच मोबाईल काढून व्हिडिओ काढलो. बघा व्हिडिओ किती भारी आला आहे महाराजांचा आपला. मग आम्ही निघालो पुढे. जाण्यापूर्वी गाडीत petrol टाकलो. petrol टाकलो नाही नसतो तर आम्हाला गाडी ढकलत घेऊन जायला लागलं असतं. गाडीत petrol टाकून निघालो मग आम्ही. बघा आपल्या भागाचा विकास किती झाला आहे. रस्ते एक नंबर हो, कडकमध्ये. मग आम्ही पोहोचलो यड्राव फाट्यावरती. यड्राव फाट्याला काय कायमचीच गर्दी असते, traffic ढीग असते. मग कसं तर करत आम्ही निघालो पुढे. मग कसं तर करत रस्ता सागरनं एका साईडनं रस्ता काढला आणि मग निघालो आम्ही पुढे जाण्यासाठी. सागरनं एका साईडनं रस्ता काढला तर बघा ST वाले एकामेकाच्या समोरून थांबल्यात. मग आम्ही ट्रॅफिकमधून निघालो इचलकरंजी कोरोच रोडला. आता तुम्ही कारखाना बघू शकता पुढे किती भारी आहे. प्रत्येक कारखान्याजवळ कसं धूळ ते नसते, ह्या कारखान्याजवळ धुरळा नाही आणि काय. ऊस तोडीच्या काळात कारखान्याचं नियोजन हे एक नंबर असते. मग काय कारखाना दिसला म्हणून लगेच आपण मोबाईल काढला बाहेर शूट करण्यासाठी. वातावरण एक नंबर होतो. पुढे ट्रक बघा कसं चाललाय, इकडे ट्रॅक्टर तर उभा होते कसं. कोरोचीवरून कबनूरला जाणारा रोड आहे आणि हा रोड कारखान्याच्या एकदम जवळ जातोय. ही चिमणी बघा किती मोठी आहे. आणि ह्यो आयसरवाला तर आम्हाला मगाचपासून वाटच देत नव्हता पुढे जायला द्यायचं. मग आम्ही पोचलो कबनूरला. त्या आईला आज काय झालं तर काय माहीत नाही, सगळीकडे जायला तिकडे आम्हाला ट्रॅफिकच लागायला होता. बघा कबनूरमध्ये traffic तिकडे चालले, तरी पण सागर भाऊ का आमचा ऐकतोय, काढला कडकडनं गाडी. मग आम्ही पोचलो रुईच्या नदीवरती. नदी आणि सूर्य मावळत असतानाचं वातावरण बघून मनाला एकदम शांती होते. पूर्ण दिवसाची थकान मिळून जाते वातावरण पूर्ण बघून. वातावरण बघू शकता असं किती एकदम मस्तमध्ये होतं. मग आम्ही निघालो पुढे जाण्यासाठी. वातावरण आपल्याला मन मोहून टाकणारं हे वातावरण झालं होतं आज. खतरनाक एक नंबर वातावरण झालं होतं. हे वातावरण बघून आमचा हात काय बसतोय, काढ की मोबाईल लगेच कर व्हिडिओ. व्हिडिओ एकदम कसं वाटलं बघा. मामा बघा एका ट्रॅक्टरवरून दुसऱ्या ट्रॅक्टर सोडायला लागले. हे एवढं मस्त वातावरण झालं होतं की असल्या वातावरणाचं डोळ्यामध्ये आणि मोबाईलमध्ये कॅप्चर करून ठेवायची मला खूपच सवय जास्त आहे.
मग आम्ही पोचलो शेवटी LED board दुकानात. तर दादांच्या हातामध्ये काम चालू होतं. मग आमचा बोर्ड त्यांनी ठेवला साईडला. बघू शकता असा दुकान कशा प्रकार आहे ते. मग दादांनी आपला बोर्ड लगेच काय झाले बघण्यासाठी लगेच घेतला. तिथे दुकानासाठी लागणारे LED board, दुकानाच्या बाहेर लागणारे स्क्रीन मिळते. त्यानंतर बंद पडलेला LED बोर्डसुद्धा repair करून दिला जातो. आणि दादांचं इलेक्ट्रिक बाईकचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग गोडाऊनसुद्धा आहे. दादा ते चार्जर repair करायला बघा इलेक्ट्रिक बाईकचं कसं कशा प्रकारे. मग दादांनी आपला बोर्ड आतमध्ये ठेवून घेतला. त्यांच्या हातामध्ये काम चालू होतं. दादांच्या हातात इलेक्ट्रिक स्कूटरच्या चार्जरचं काहीतरी काम चालू होतं, म्हणून आपला बोर्ड आतमध्ये ठेवलेला. तर दादांच्या शॉपचा ॲड्रेस आहे कोल्हापूर पट्टणकोडोली रोड, सांगोडे फाट्याच्या जरा पुढे आल्यानंतर उजव्या साईडला दादांचा शॉप आहे. मग दादांनी LED board आपला चेक करायला घेतला. आता काय problem झाला आहे बघूया, थांबा.
वायर खराब आहे.
बोर्डाच्या आपल्या ही वायर खराब झाली बघा. एवढ्या वायरसाठी आम्ही उदगावमधून कोडोलीला आले.
लाइनिंग आले काय? लाइनिंग आले ना?
होय, काय त्या साईडला गेलो त्या साईडला पण बोर्ड तयार झाला आहे दुकानाचा.
हम्म.
आपल्या दादाने हा बोर्ड repair लगेच करून दिला आपल्याला फास्टमध्ये. दादांचा जर नंबर पाहिजे असेल तर तुम्हाला DMमध्ये मिळून जाईल. बघू शकता असा कसं प्रीमियम क्वालिटीमध्ये बोर्ड आहे आपला. आता आम्ही बोर्ड घेऊन जाणार आता घरी. असेच नवीन ब्लॉग बघण्यासाठी आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा भाऊ. परत भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये.